तालुक्याच्या इतिहासातला आनंदाचा क्षण आहे. जावली तालुक्याला यापूर्वी कधीही निवडून आलेल्या आमदारांना मंत्रिपद मिळालेलं नव्हतं, परंतु शिवेंद्र बाबा जावली आणि सातारा मतदारसंघातून निवडून आल्याच्या नंतर या या वेळेला आपल्या आमदारांना राज्य शासनाच्या माध्यमातून सन्माननीय नरेंद्र आपले फडणवीस साहेब आणि सर्व नेते मंडळींनी त्यांची मंत्री म्हणून निवड केली. नुसती निवड नाही तर महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असणार असं खातं आपल्या शिवेंद्र बाबांना मिळालेलं आहे. त्याचा आनंद आज व्यक्त करण्यासाठी जावली तालुक्यातला सर्व नागरिक हा रस्त्यावर त्यांचं स्वागत करण्यासाठी उतरलेला आहे. आज आपल्या पाचवड या ठिकाणावरून त्यांचं आम्ही जावलीच्या सर्व जनतेच्या वतीनं ढोल, तासे, लेझीम या सर्व उत्साहामध्ये या ठिकाणी आम्ही स्वागत करणार आहे. त्यानंतर आपली रॅली पा या ठिकाणी पाचवडवरून सरताळे, त्यानंतर आपल्या लालसिंगराव काकांच्या नगरीमध्ये कुडाळमध्ये आपण त्यांचं भरगच्च असं स्वागत करणार आहोत. त्या ठिकाणी त्यांचं चांगल्या पद्धतीनं वाजत गाजत त्या ठिकाणी स्वागत करण्यात येणार आहे. त्यानंतर सोमर्डी असेल, फुलेवाडी असेल, हुमगाव असेल आणि त्यानंतर कररला कररला फार मोठा त्या ठिकाणी जल्लोष करण्याचं त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे रिटर्न परत इंदवली असेल, आकाडे असेल आणि आपली करंडी, त्यानंतर दरे या ठिकाणी फार मोठा त्या पंचकोशीतला समुदाय त्या ठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत करणार आहे. आलेवाडी आणि त्यानंतर मानकुमरे पॉईंट वसंतगडावर त्यांचं सर्व तालुक्याच्या जनतेच्या वतीनं एक आपण सर्वजण त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात स्वागत करणार आहोत. आणि मेढ्यामध्ये रॅली करून मेढामार्गे सन्माननीय मंत्रीद्वय साताऱ्याला जाणार आहे. आणि आजचा दिवस आपल्या सर्व जनतेच्या वतीनं हा खऱ्या अर्थानं भाग्याचा दिवस आहे. आपल्या तालुक्याचा विकास माननीय शिवेंद्रराजे यांनी मोठ्या प्रमाणात केलेला आहे.
बाबा, आज ना युवकांची मोठी फळी आणि गर्दी इथं दिसते. तुम्ही पण युवकांचं नेतृत्व करताय, कसा उत्साह आहे लोकांच्यात, उत- युवकांमध्ये?
आज जसं भाऊंनी सांगितलं तसं महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून, जावळी तालुका मतदारसंघ झाल्यापासून ही पहिल्यांदा जावळीचा आमदार हा मंत्रिमंडळात सामील झाला आहे. आमचे सगळ्यांचे नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे आज महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री झालेले आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि एकनाथजी शिंदे साहेब या सगळ्यांच्या सहकार्याने ही संधी आपल्या बाबाराजेंना मिळालेली आहे आणि आम्हाला खात्री आहे ते नक्कीच ह्या संधीचं सोनं या मतदारसंघासाठी, ह्या महाराष्ट्रासाठी करतील आणि तोच आनंद, तोच जल्लोष हा आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांचे आज साजरा करण्यासाठी इथं सगळे जमलेलो आहोत.
एक मिनिट.
नाही, कुडाळचं जागरूक देवस्थान आमचं श्री पिंपळेश्वर, श्री वाकडेश्वर यांची आम्ही दोन वेळा कार्यक्रम आमचा केला. महाराज साहेबांना ही संधी मिळावी म्हणून. पाच टर्मचे आमदार आहेत, चांगलं काम केलेलं आहे, सातारा जिल्ह्यामध्ये त्यांची चांगली पकड आहे आणि त्यामुळे आम्ही देवाला साकडं घातलं होतं की महाराज साहेबांना ही संधी मिळावी आणि त्या अनुषंगाने महाराज आमच्यावर, आमचे पिंपळेश्वर महाराज सुद्धा प्रसन्न होऊन आज आम्हाला तो जल्लोष करायची संधी इथं मिळालेली आहे.